दिशा आपले स्वागत नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज नोंबई महानगरपालिकेने हायवे स्वच्छतेसाठी घेतला पुढाकार मुंबई महानगरपालिकेच्या वतीने आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या आदेशानुसार हायवे डीप क्लिनिंग करण्याची मोहीम सुरू केली असून ऐरोली रेल्वे स्टेशनपासून ते दिघा रेल्वे स्टेशनपर्यंतचा ठाणे बेलापूर हायवे स्वच्छ करण्यात आला या मोहिमेमध्ये आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे व सर्व महापालिकेचे अधिकारी कर्मचारी सामाजिक संस्था विद्यार्थी सहभागी झाले होते स्वच्छता मोहिमेसाठी मुंबई शहरात सोसायटींच्या स्पर्धा सुरू केल्या जाणार असून जी सोसायटी आपला परिसर स्वच्छ ठेवेल व कचऱ्याची विल्हेवाट लावेल त्या सोसायटींचा महापालिकेच्या वतीने सन्मान केला जाणार असल्याचेही आयुक्तांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले आपल्याला सर्व मुंबई महानगरपालिका ही राज्यामध्ये सगळ्यात स्वच्छ शहर आहे आपण जर बघितलं तर मिलियन प्लस सिटीमध्ये दे, देशामध्ये दे सुद्धा आपण जवळजवळ दुसऱ्या क्रमांक गाव आहोत जरी टेक्निकली तिसरा असला परंतु ही स्वच्छता ही कायम त्याचे सातत्य ठेवण्यासाठी आपल्याला कायमची हे स्वच्छता ठेवली पाहिजे आणि आता त्यामुळे आम्ही जरी पावसाचा आता आपला दसत असेल पावसाळी सु पाऊस सुरू आहे आज स्टेशन परिसर आपण घेतले रेल्वे स्टेशनचं हे आपल्याकडे ऐरोली आपण स्टेशनच्या इथे उभे आहोत आणि ऐरोली स्टेशनचा परिसर आणि त्याच्याचबरोबर आपला हा ठाणे बेलापूरचा हायवे हे दोघांची स्वच्छता आपण आज घेत आहोत आपल्याला सर्वांना माहिती आहे की हायवेच्या बाजूला वाहतूक खूप मोठी असते किंवा हायवेवरून मोठ्या जी वाहतूक आहे त्याच्यामध्ये बांधकाम साहित्य घेऊन जाणारीसुद्धा वाहतूक मोठ्या प्रमाणात आणि बांधकाम साहित्याची वाहतूक होत असताना बऱ्याच ठिकाणी रेती मोटा आपन ही रस्त्यावर पडली जाते आणि त्याचंच धुळीचं रूपांतर त्याच्यामध्ये होऊन हायवेचं प्रदूषण खूप मोठ्या प्रमाणात वाढ होते त्यामुळे आपण ही सर्व हायवे सायन पनवेल हायवे आहे मागच्या शनिवारी आपण सायन पनवेल हायवेचे लिप क्लिनिंग घेतलं आज आपण ठाणे बेलापूर इथं आज आहोत आणि हे ठाणे बेलापूर हायवेसुद्धा याच्यावरूनसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाहतूक जी बांधकाम साहित्याची होत असते त्याच्यावर पडलेली जी माती आहे खडी आहे ती उचलून घेतल्यानंतर धुळीचं प्रदूषणसुद्धा कमी होईल आणि नागरिकांच्या आरोग्यामध्ये सुद्धा सुधारणा होईल स्वच्छतेबरोबर तुझं आरोग्यसुद्धा हे राखलं जाईल ही एक त्याच्यामागची भूमिका आहे मी नवी मुंबईकरांना असं आव्हान करतो की आज आपल्याला स्वच्छता ठेवायची असेल तर आपला परिसर आपण स्वच्छ ठेवला थे पाहिजे महानगरपालिका आपल्याला कायम सह सहकार्य करणार आहे त्यामुळं प्रत्येकाने आपला बाजार असेल आपली शाळा असेल आपलं हॉस्पिटल असेल आपली हाऊसिंग सोसायटी असेल त्यामुळे आम्हीसुद्धा आता नागरिकांना पुढे घेऊन येतो आहे की प्रत्येकाने त्याची त्याची सोसायटी त्याच्या त्याच्या सोसायटीच्या बाजूचा रस्ता हा अडप केला पाहिजे आणि त्याने त्याला ब्रँडिंग केलं पाहिजे की हे माझे सोसायटीचा रस्ता आहे मी स्वच्छ ठेवला माझी सोसायटी स्वच्छ ठेवली आणि आपण सोसायटींच्यासुद्धा स्पर्धा घेणार आहोत कोण सोसायटी सगळ्यात चांगली स्वच्छता ठेवली जाते त्याच्याबरोबर जे काही कचरा तयार होतो तो कचऱ्याची सुद्धा ते कसे इनोव्हेटिवली लावतात त्याच्यावरसुद्धा आम्ही एक स्पर्धा ठेवणार आहे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात सहभाग आहे नागरिकांच्या सहभागाशिवाय ही यश मोहीन यशस्वी होऊ शकत नाही त्यामुळे नागरिकांचा सहभाग हा अत्यंत महत्त्वाचा आहे पण ही नियमितपणे कारण नागरिकांचा सहभाग आपल्याला ट्वेंटी थ्री ट्वेंटी फोर बाय सेवन मिळू शकत नाही काही कालावधीमध्येच मिळतो आणि त्याच्यामुळे आपली एक, एक कायम स्वच्छता सातत्य दाखवण्यासाठी आपण स्वच्छतेसाठी वेगळेवेगळे ठेकेदार नेमलेले आहेत त्यांच्यामध्ये कुठेही दिरंगाई होत असेल तर त्याच्यावर सक्त कारवाई केली जाईल आणि त्याच्यावर चांगल्या पद्धतीचं निरीक्षण घेऊन चांगल्या दर्जाचं काम होईल याच्याकडे ने नेहमीच कटाक्ष ठेवला जाईल